नमस्कार. अवधूत चिंतन श्री गुरुदेव datt, श्री swamisamarth. आज आपण या व्हिडिओमध्ये datt महाराजांची महत्त्वाची स्थाने बघणार आहोत. ही अशी स्थाने आहे जेथे datt महाराजांचा वास आहे आणि आपल्याला तेथे गेल्यावर ती अनुभूती येते. ही स्थाने दत्त परिक्रमेत खूप महत्त्वाची मानली जातात आणि या ठिकाणी आपण दत्त परिक्रमेसाठी जाऊ शकतो. ही अशी स्थाने आहे जेथे datt महाराजांनी जन्म घेतला आहे किंवा तेथे काही काळ वास्तव्य केले आहे किंवा आपल्या पादुका ठेवून ते त्या स्थानी गुप्त झाले आहे. इतकी महत्त्वाची आणि दत्त परिक्रमेत दत्तपंथात खूप महत्त्वाची मानली गेलेली ही अशी स्थाने आहे. ही दत्ततीर्थक्षेत्रे 26 आहेत आणि महाराष्ट्र, गुजरात, कर्नाटक, आंध्र प्रदेश या 4 राज्यांमध्ये ती विभागली गेली आहेत. दत्तपरिक्रमेचा क्रम हा आपण आपल्या प्रवासाच्या सोयीनुसार ठरवू शकतो. चला तर मग त्या ठिकाणांबद्दल माहिती घेऊया, म्हणजे आपल्याला दत्तपरिक्रमेत आपण कोणकोणती स्थाने करू शकतो याबद्दल माहिती मिळेल. यात येते ते तीर्थक्षेत्र आहे श्री शंकर महाराज समाधी मठ, पुणे धनकवडी. श्री शंकर महाराज हे swami समर्थांना गुरु मानायचे. पुढचे दुसरे स्थान आहे औदुंबर. हे महाराष्ट्रातील सांगली जिल्ह्यात आहे आणि कृष्णा नदीकाठी वसलेले आहे. हे अनेक दत्तस्थानांपैकी प्रमुख दत्तक्षेत्र आहे. येथे श्री नरसिंह सरस्वती swami महाराज एक चातुर्मास राहिले होते. या ठिकाणी त्यांनी औदुंबर वृक्षाचा महिमा सांगितला आणि त्यांनी औदुंबर वृक्षात माझा वास असेल असे सांगितले. येथे swami महाराजांच्या विमल पादुका स्थापन केलेल्या आहे. त्यानंतर तिसरे दत्तक्षेत्र येते बसवकल्याण. सोलापूरपासून हैदराबाद मार्गावर सस्तापूर फाट्याजवळ हे ठिकाण आहे. हे दत्तपीठ म्हणून ओळखले जाते आणि येथे दत्तपादुका आहे. त्यानंतर चौथे स्थान येते नृसिंहवाडी म्हणजेच नरसोबाची वाडी. ही दत्तप्रभूंची राजधानी म्हणून ओळखली जाते. येथे नरसिंह सरस्वती swami महाराजांचे 12 वर्ष वास्तव्य होते. येथे अनेक लीला करून आपल्या मनोहर पादुका स्थापन केल्या व ते पुढच्या प्रवासाला निघाले. नृसिंहवाडी किंवा नरसोबाची वाडी ही कृष्णा आणि पंचगंगा या नद्यांच्या संगमावर आहे. हे ठिकाण महाराष्ट्रात कोल्हापूर जिल्ह्यात मिरजजवळ आहे. पुढचे पाचवे दत्तक्षेत्र आहे अमरापूर. अमरापूर येथे 64 योगिनींचे निवासस्थान आहे आणि अमरापूर हे नृसिंहवाडी समोरच आहे. नृसिंहवाडीपासून याचे अंतर हे 1 किलोमीटर आहे. अमरापूर येथेही swami महाराजांनी अनेक लीला केल्या आहे. येथे श्री datt अमरेश्वर मंदिर, यक्षिणी मंदिर आहे. पुढचे सहावे क्षेत्र आहे पैजारवाडी. चिले महाराज यांचे हे स्थान आहे. पन्हाळ्याच्या पायथ्याशी कोल्हापूर येथे रत्नागिरी रस्त्यावर हे स्थान आहे. त्यानंतर पुढचे स्थान येते कुडुत्री. गुळवणे महाराजांचे जन्मस्थान हे कुडुत्री आहे आणि कोल्हापूरपासून जवळच असलेले एक लहानसे खेडे हे गाव आहे.
पुढचे स्थान आहे माणगाव. कोकण महाराष्ट्रातील सिंधुदुर्ग येथील माणगाव हे वासुदेवानंद सरस्वती टेंबे स्वामी यांचे जन्मगाव आहे. माणगाव हे कोकणातील सर्वश्रेष्ठ दत्ततीर्थक्षेत्र आहे. पुढचे स्थान आहे बाळेकुंद्री. हे एक दत्तशक्तिपीठ आहे आणि येथे रामेश्वराचे जागृत स्थान आहे. हे बेळगावजवळ येते. पुढचे 10वे स्थान आहे मुरगोड. कर्नाटकमधील बेळगावपासून 50 किलोमीटर अंतरावर हे स्थान आहे. हे शिवचिदंबर क्षेत्र आहे. याला अमर कल्याण असेही म्हणतात. त्यानंतर येते कुरवपूर. कुरवपूर हे श्रीपाद श्रीवल्लभांची तपोभूमी म्हणून ओळखली जाते. येथे त्यांचे 14 वर्ष वास्तव्य होते. येथे श्रीपाद श्रीवल्लभांनी अनेक लीला केल्या आणि कृष्णा नदीत अंतर्धान पाहून आपल्या अवतार कार्याची समाप्ती केली. कुरवपूर हे कर्नाटक राज्यातील रायचूर जिल्ह्यात येते. पुढचे दत्तपरिक्रमेचे ठिकाण आहे मंथनगड. मंथनगड हे कुरवपूरपासून जवळच असलेल्या मक्तलपासून 20 किलोमीटर अंतरावर आहे. येथे श्रीपाद श्रीवल्लभांनी त्यांच्या ब्राह्मण भक्ताला चोरांपासून वाचवले होते आणि त्याला जीवनदान दिले होते. पुढचे दत्तक्षेत्र आहे पिठापूर. पिठापूर येथे दत्त महाराजांचे पहिले अवतार श्रीपाद श्रीवल्लभ यांचा जन्म झाला. पिठापूर हे श्रीपाद श्रीवल्लभांची जन्मभूमी म्हणून उदयास आले. पिठापूर येथे श्रीपाद श्रीवल्लभांचे 16 वर्षे वास्तव्य होते आणि येथे त्यांनी अनेक लीला केल्या आणि त्यानंतर ते तीर्थयात्रेस निघाले. संपूर्ण भारत भ्रमण करून ते कुरवपूरला गेले. कुरवपूर आणि पिठापूर याबद्दल संपूर्ण माहितीचा video आपल्या चॅनलवर आहे. पिठापूर हे आंध्र प्रदेश राज्यात आहे. त्यानंतर पुढचे स्थान येते लाडाची चिंचोळी. येथे श्रीधर स्वामींचा जन्म झाला. हे स्थान आळंद येथे गुलबर्गा जिल्ह्यात आहे. हे कर्नाटकमध्ये आहे आणि गाणगापूरपासून 25 किलोमीटर अंतरावर आहे. पुढचे स्थान आहे कडगंची. वेदतुल्य असा गुरुचरित्र ग्रंथ ज्या ठिकाणी लिहिला गेला त्या क्षेत्राचे नाव कडगंची आहे. कडगंची हे क्षेत्र देखील आळंदमध्ये गुलबर्गा जिल्ह्यात येते आणि गाणगापूरपासून ते 52 किलोमीटर अंतरावर आहे. त्यानंतर येते माणिकनगर. माणिकनगर हे माणिकप्रभूंची कर्मभूमी आहे. माणिकनगर हे हुमनाबाद तालुक्यात बिदर जिल्ह्यात कर्नाटकमध्ये आहे. पुढचे महत्त्वाचे स्थान आहे गाणगापूर. गाणगापूर हे दत्तभक्तांचे पंढरपूर म्हणून ओळखले जाते. गाणगापूर कर्नाटक राज्यात येते. दत्त महाराजांचे दुसरे अवतार श्री नरसिंह सरस्वती यांचे गाणगापूरला 24 वर्षाहून अधिक काळ वास्तव्य होते. येथे त्यांनी त्यांच्या निर्गुण पादुका स्थापन करून श्रीशैल्य येथे कर्दळी वनात गुप्त झाले. गाणगापूरला श्री नरसिंह सरस्वती स्वामी महाराजांचा वास जाणवतो. यामुळे गाणगापूरला दत्तसंप्रदायात खूप महत्त्व आहे. पुढचे दत्तक्षेत्र आहे अक्कलकोट. अक्कलकोट येथे स्वामी महाराजांचे 22 वर्ष वास्तव्य होते. श्री swamisamarth महाराजांची याच ठिकाणी समाधी आहे आणि त्यांनी 22 वर्ष अक्कलकोटच्या भूमीला पावन केले.
पुढचे दत्तक्षेत्र आहे श्री क्षेत्र लातूर. सदानंद दत्त मठ, दत्तशक्तिपीठ, लातूर औसा रोडवर आहे. या ठिकाणी निर्गुण पादुका आहे. पुढचे क्षेत्र आहे श्री क्षेत्र माहूर. माहूर हे दत्त महाराजांचे निद्रास्थान म्हणून ओळखले जाते. येथे ब्रह्मा, विष्णू, महेश हे अत्री ऋषींची पत्नी अनुसुया हिचे सत्व पाहण्यासाठी आले होते. अनुसुया आणि अत्री ऋषींवर प्रसन्न होऊन या ठिकाणी त्यांनी त्यांच्या पुत्राच्या रूपाने datt avtar धारण केला. माहूर हे ठिकाण महाराष्ट्रातील नांदेड जिल्ह्यात आहे. पुढचे ठिकाण आहे गिरनार. गिरनार हे गुजरात राज्यातील सौराष्ट्र प्रांतात जुनागड जिल्ह्यात येते. गिरनार पर्वत या ठिकाणी दत्त महाराजांच्या पादुका आहे आणि या मूळ पादुका असून येथे दत्त महाराजांचा वास असतो. या ठिकाणी 9999 पायऱ्या चढून जाव्या लागतात. येथे गिरनार परिक्रमाही होते. datt maharaj हे नाथ संप्रदायाचे सद्गुरू आहे आणि या गिरनार पर्वतावर गोरक्षनाथांना दत्त महाराजांनी अनुग्रह दिला आहे. सोबतच नवनाथ संप्रदायातील इतर नाथांना देखील गिरनार पर्वतावर दत्त महाराजांनी दीक्षा दिली आहे. पुढचे स्थान आहे कारंजा. कारंजा म्हणजेच करंजनगरी किंवा लाड कारंजा. येथे श्री नरसिंह सरस्वती स्वामी महाराजांचा जन्म झाला. हे त्यांचे जन्मगाव आहे. आजही त्यांच्या ज्या वाड्यात जन्म झाला तो वाडा येथे चांगल्या स्थितीत आहे. हे एकमेव असे दत्तक्षेत्र आहे ज्या ठिकाणी बालस्वरूप श्री नरसिंह सरस्वती स्वामींची मूर्ती आहे. इतर दत्तक्षेत्री पादुका आहेत. पुढचे स्थान आहे भालोद. हे गुजरात राज्यात आहे. येथे प्रतापे महाराजांच्या मंदिरात एकमुखी दत्त मंदिर आहे, जे 14व्या शतकातील आहे. त्यानंतर बडोदा या गुजरातमधील जिल्ह्यामध्ये नारेश्वर हे तीर्थक्षेत्र आहे. येथे रंग अवधूते महाराजांचे तपश्चर्या आणि समाधीस्थान आहे. पुढचे ठिकाण आहे तिलकवाडा. गुजरातमधील बडोदा जिल्ह्यात नर्मदा नदी किनारी वासुदेवानंद सरस्वती टेंबे स्वामींची कुटी आहे. या ठिकाणी त्यांनी चातुर्मास संपन्न केला होता. पुढचे ठिकाण आहे गरुडेश्वर. हे गुजरात राज्यातील नर्मदा जिल्ह्यात येते. येथे वासुदेवानंद सरस्वती टेंबे स्वामी यांची समाधी आहे. हे स्थान नर्मदा नदीच्या तीरावर आहे. प्रमुख दत्तस्थानात याचा उल्लेख आहे. नर्मदा पुराणात या स्थानाचा स्पष्ट उल्लेख आहे. अशा प्रकारे सर्व दत्ततीर्थक्षेत्रांची माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये दिली आहे. ही दत्ततीर्थक्षेत्रे 4,500 ते 5,000 किलोमीटरच्या अंतरात येतात आणि प्रत्येक ठिकाणी जेवणाची, राहण्याची व्यवस्था आहे. आपण या सर्व ठिकाणी बस किंवा गाडीने जाऊ शकतो. सोबतच पिठापूर, अक्कलकोट, गाणगापूर यांसारख्या ठिकाणी रेल्वेने जाण्याचीही व्यवस्था आहे. या दत्ततीर्थक्षेत्रांमध्ये श्री datt maharaj व त्यांचे अवतार यांची जन्मठिकाणे, त्यांची समाधीस्थाने आहेत. सोबत इतर दत्त अवतारी पुरुषांचे देखील यात स्थाने आहे आणि दत्तशक्तिपीठांचा देखील यात समावेश आहे. आपण ही सर्व तीर्थक्षेत्रे केल्यावर दत्तपरिक्रमा केल्याचे समाधान आपल्याला मिळते. आता दत्तपरिक्रमेचा क्रम तुम्ही यात जसे स्थाने दिलेली आहे त्याप्रमाणे घेऊ शकता किंवा तुम्हाला जसा प्रवास सोयीस्कर होईल त्यानुसारही तुम्ही हे तीर्थक्षेत्रे करू शकतात. या 26 तीर्थक्षेत्रांपैकी 12 तीर्थक्षेत्रे महाराष्ट्रात, 3 तीर्थक्षेत्रे आंध्र प्रदेशात, 6 तीर्थक्षेत्रे कर्नाटकमध्ये आणि 5 तीर्थक्षेत्रे हे गुजरातमध्ये येतात. ही सर्वच तीर्थक्षेत्रे खूप पवित्र आहे. यातील पिठापूर, कुरवपूर, नृसिंहवाडी, कारंजा, गाणगापूर, अक्कलकोट, गिरनार, माहूर ही महत्त्वाची दत्ततीर्थक्षेत्रे आहे. जर आपल्याला सर्वच तीर्थ करायला जमले नाही तर आपण ही 8 तीर्थक्षेत्रे करू शकतो. अशा प्रकारे सर्व दत्ततीर्थक्षेत्रांची माहिती या व्हिडिओमध्ये दिलेली आहे. तुम्हाला हा video आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. video बघितल्याबद्दल धन्यवाद. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री swamisamarth. जय जय swamisamarth.